नमस्कार. मनस्पर्शी काव्य साहित्य यासाठी एका कवितेचे रसग्रहण या उपक्रमामध्ये इंदिरा संत यांच्या एका कवितेचं मी रसग्रहण आज करणार आहे. कवितेचं नाव आहे स्वप्ना आणि रंगबावरी हा कविता संग्रह आहे. इंदिरा संतांचं, इंदिरा नारायण संत हे त्यांचं नाव आणि टोपण नाव इंदिरा. जन्म चार जानेवारी एकोणीसशे चौदा, मृत्यू तेरा जुलै दोन हजार. साहित्य अकादमी पुरस्कार गर्भरेशीम या काव्यसंग्रहाला, अनंत काणेकर पुरस्कार गर्भरेशीम या काव्यसंग्रहाला, साहित्य कला अकादमी पुरस्कार घुंगुरवाळा, महाराष्ट्र शासन पुरस्कार शेला रंगबावरी मृगजळ या काव्यसंग्रहासाठी. अतिशय प्रतिभावान अशा या कवयित्री आहेत आणि त्यांच्या कवितेचं आज मी रसग्रहण करणार आहे. माझा हा पहिलाच प्रयत्न आहे. कवितेचं नाव आहे स्वप्ना. स्वप्ना तू दूर राहा, येऊ नको मजपाशी, नियतीचा शाप मला, खळखळ होशील चूर, येशील जरी हाताशी. मानवी जीवनामध्ये माणूस नेहमी स्वप्न पाहत असतो, परंतु स्वप्न कधी काही पूर्ण होतात का? तर स्वप्न हे खरंच कुणाचेच पूर्ण झालेले नाही. माणूस स्वप्न पाहतो आणि घडतं वेगळंच. म्हणून कवयित्रीला असे अनुभव अनेक आले असतील आणि म्हणून ती या काव्याबद्दल असं म्हणते की बाळपणीची स्वप्ने किती धावले त्याच्या मागून. लहानपणी किती स्वप्न असतात, आपण असं करावं, आपण तसं करावं, पण ते खरं होतं का? हाती येता खळखण फुटली, दचकून कोणा कुणाच भिवूनी. आणि एकदम जणू काही खळखण फुटावं एखादं काचेचं भांडं, तसं लहानपणचं बालविश्व हे परिजगत असतं आणि त्यामधला आनंद हा निखळ आनंद असतो. जसे जसे आपण मोठे होतो तसं तसं वास्तवाचा स्पर्श आपल्याला व्हायला लागतो. वास्तव जीवनात जगत असताना स्वप्न ही स्वप्न कधीच आपली पूर्ण होत नाही, म्हणून वास्तवाला तोंड द्यावं लागतं. दचकून कोणा कुणास भिवूनी, हाती येता खळखण फुटली. असंख्य रंगी संसाराच्या स्वप्नाचे मी धरले झुंबर. झुंबर कसं असतं? अनेक रंग असतात त्या झुंबरामध्ये, गोल फिरतं आणि सूर्यप्रकाश पडल्यानंतर त्याचं सौंदर्य आगळंच दिसतं. असंख्य रंगी संसाराच्या, या संसारामध्ये माणूस असंख्य रंगरंगीन स्वप्न पाहत असतो. असं करावं, तसं करावं, मनातल्या कल्पना खूप असतात, पण साकार होतात का? नाही. एका कवीनं पण असं म्हटलेले की स्वप्न ही कधी खरी होतात का? तर होत नाही आहेत. खळखळ झाला चूर तयाचा, जेव्हा पहिला अर्ज खरडला कंकोत्रीवर. वास्तव जीवनामध्ये आल्यानंतर किती किती गोष्टींना तोंड द्यावं लागले. संसाराचे रंग वेगळे होते, स्वप्नाचे रंग एखाद्या झुंबराप्रमाणे, लोलकाप्रमाणे ते फिरत असतात, रंगीत असतात, पण खऱ्या जगात आल्यावर त्याचे रंग आपल्याला कळतात. स्वप्ना तू दूर राहा म्हणून कवयित्री म्हणते, स्वप्ना तू दूर राहा आता माझ्यापासनं, येऊ नको मजपाशी. मी अनेक स्वप्न पाहिले पण आता येऊ नको. नियतीचा शाप मला. नियती ही खरोखर आपण जे स्वप्न रचतो त्यापेक्षा सगळं वेगळंच आपल्या वाट्याला आलेलं असतं. खळखळ होशील चूर, येशील जरी हाताशी. जर माझ्या हातात आलास तर खळखळ चूर होऊन जाणार. नियतीचा माझ्या आयुष्याला शाप आहे. मी कधी काही ठरवलं आहे आणि ते कधी पूर्ण झालं आहे असं कधीच झालेलं नाही. म्हणून तिला अत्यंत दुःख झालेले की स्वप्ना तू दूर राहा, येऊ नको मजपाशी, नियतीचा शाप मला, खळकन होशील चूर, येशील जर हाताशी. बाळपणीची स्वप्ने किती धावले त्यांच्या मागून, हाती येता खळकन फुटली, दचकून कोणा कुणास भेऊने. असंख्य रंगी संसाराच्या स्वप्नांचे मी धरले झुंबर, खळखळ झाला चूर तयाचा, जेव्हा पहिला अर्ज खरडला कंकोत्रीवर. स्वप्ना तू दूर राहा, येऊ नको मजपाशी, नियतीचा शाप मला, खळखळ होशील चूर, येशील जरी हाताशी. तर खळखळ चूर होऊन जाशील तू, मग जर माझ्या माझं स्वप्न जर माझ्या हाताशी आलं तर काय राहिलं मग. म्हणून या कवितेमध्ये कवयित्री असे सांगते आहे. आणि इंदिरा संत या अतिशय निसर्गाच्या रम्य अशा परिसरात त्या राहिलेल्या पण आहेत आणि त्या ठिकाणी त्या रमलेल्या आहेत. आणि त्यांचं एका एकंदर चिंतन जे सगळं निसर्गाबद्दलचं, त्यांनी काल असं त्यांच्या बोलण्यात मुलाखतीत असं ऐकलं की त्या शेतात वगैरे जायच्या, मनमुक्त असं हिंडायच्या, निसर्ग अगदी जवळून पाहिला, कुठेही गेलं तरी निसर्गाबद्दलची ओढ त्यांची खूप होती. आणि म्हणूनच त्यांच्या काव्यामध्ये जिकडं तिकडं आपल्याला निसर्ग, स्वप्न, पर्या असा आनंद एक प्रकारचा दिसतो. असे या भावनाशील अत्यंत आहेत. आणि अशा या काव्याचा आज मी मला जसं होईल त्या प्रमाणात मी रसग्रहण केलेलं आहे. कवितेचं रसग्रहण मला खूप आवडतं. मुळात कविताच मला आवडते. माझं माझे पण काव्यसंग्रह आहेत आणि त्यामुळं मला कविता खूप भावते. धन्यवाद.